पाटील बुवा, धन्यवाद.
धन्यवाद.
खेळाडे
आमदार साहेबांच्या शुभ हस्ते कुस्तीला सुरुवात होईल. तत्पूर्वी खेडके श्री रवी गवारे या कुस्तीवरती पंच राहतील.
खेळ चला आता सगळे साईडला या. तोला मोलाची मोशीचा हा सुपुत्र, एक लढवय्या मल्ल भले भले मैदान आणि आता महाराष्ट्र केसरी गटात लढतोय. आता महाराष्ट्र केसरी सातत्यानं प्रयत्न आणि उलटी उडी प्रसाद संस्थेची. मी अनेक आखाड्यात प्रसाद, एकदा मोशीच्या मैदानात प्रसाद उलटी उडी पाहिजे आणि ती ऐट प्रसादची जबरदस्त. इतका लढवय्या मल्ल सागर कोल्हे, हनुमान आखाड्याचा एक तगडा मल्ल. निकाली झाली पाहिजे. सिकंदर शेख महाराष्ट्र केसरी तयार रहिए. अमीन पिनिया जम्मू तयार रहिए पैलवान. जम्मूचे पैलवान खेळ पाहता दोघही तुफानी मल्ल, अखंड भारत गाजवणारे दोन महान मल्ल अमीन बिनी आणि सिकंदर शेख. आणि सहज प्रसाद ताबा घेतलाय. ताऊन सुराकोट छोट्या छोट्या गटातून आज महाराष्ट्र केसरी गटापर्यंत पोहोचलेला आपल्या मोशीचा हा अस्सल हिरा. थांबणं नाही, सातत्यानं कुस्ती करत राहणं, कष्ट आणि मेहनत, तालीम, म्हणून कुस्ती म्हणजे तपश्चर्या आहे.
निमन साहेब, चालू असलेल्या कुस्तीवरती माजी सरपंच जीवन शेठ गळवंडे यांचे प्रत्येकी हजार हजार रुपये.
हा वा,
कामगार नेते
बक्षिसाचा पाऊस आज मोईच्या मैदानात. गावच्या सर्व उत्सव कमिट्यांनी, सुपुत्रांनी, सर्व ग्रामस्थांनी हे मैदान यशस्वीकडे वाटचाल.
योगेश दादा गवारे यांचे हजार रुपये, भगवान साकोरे यांचे हजार रुपये, जाणीधर गवारे राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष हजार रुपये, अरुणदादा फलके माजी सरपंच हजार रुपये, सर्जेराव गवारे हजार रुपये, पाचशे रुपये संदीप रामदास गवारे माजी ग्रामपंचायत सदस्य पाचशे रुपये, दत्तात्रय अशोक गवारे पाटील यांचे पाचशे रुपये, नाथ साहेबांचे भक्त अंकुश श्रीपती गवंडे यांचे पाचशे रुपये, मोहन मारुती गवारे पाटील गवारे इंडस्ट्रीचे मालक आपला पाचशे रुपये,
सरपंच कुस्ती होऊ दे आता,
सरपंच आपले सचिन फलके यांचे पाचशे रुपये,
कुस्ती होऊ दे आता.
अरुण फलके का आता नाव पुकार, सगळ्यांनी पैसे जमा करा.
वा शबास गोटना. प्रसाद सस्ते हुकमत आहे.
डावावरती कमांड आहे, कमांड. आणि सागर कोल्हे पैलवान, उठे पैलवान, किल्ली तोडा.
राहुल ज्ञानेश्वर गवारे माजी सरपंच यांचे हजार रुपये आणि काळूराम फलके जे के डेव्हलपर यांचे पाचशे रुपये. आनंद चिंतामण गवारे हजार रुपये.
हो हो, वारे वा, चांगला प्रयत्न सागर, शबास. म्हणून बलसागर भारत हो.
आमदार दिलीप शेठ मोहिते पाटील यांचे दोन हजार रुपये चालू कुस्तीला.
वा, चालू कुस्तीला आमदारांची कार्य सम्राट आता घुटना
हा, आमदार साहेबांनी खिशात हात घातला बघा, कॅमेरावाले
घुटना.
पाकिट काढलं बघा.
नाही नाही, पाटील बुवांचं खरंच कर बोलणंच आवडतं आपल्याला.
सर्जेराव आप्पा दोन हजार रुपये.
खेळीमेळीच्या वातावरणात सगळं आहे, गंमत झालीच पाहिजे थोडीफार, पण खेळीमेळीच्या वातावरणात आजचं हे यशस्वी मैदान, भव्य दिव्य महाराष्ट्रातलं एक टॉपचं मैदान. वारे वा, मच्छी खोता लावायचा प्रयत्न. ओ सांभाळा.
हो, पुढे या.
यामध्ये कुस्ती आता पाहण्यासारखीच आहे. शबास प्रसाद. सिकंदर शेख मैदान में आइए, अमीन बेड़िया जम्मू मैदान में आइए. महाराष्ट्र केसरी सिकंदर शेख आणि अखंड महाराष्ट्राचा गळ्यातील तैज बनलेला लाडका पैलवान सिकंदर शेख. जो जीता वही सिकंदर. तो इकडं जिंकला, तिकडं आपला शिवराज जिंकला. मग मी तिथं सांगितलं, जो जीता वही शेर शिवराज है, आणि इकडे जिंकला, जो जीता वही सिकंदर आहे. दोघांनी विजय मिळवला, बरोबर का नाही? खेडला कुस्तीची परंपरा आहे. मी सांगितलं ना, बबन डावरे पासून हिरामन बनकर, भिकी बनकर आणि आता शिवराज. खेडचं नावलौकिक किती गाजतोय पहा. राजेश कवडे दादा, राजे दादांना ठरवले सिकंदरची कुस्ती झाल्याशिवाय पैलवानांच्या अडकल्यात, पण आता आलाय शेवट, पण जागा लावाय नाही. थांबा आता थोड्यासाठी म्हणाव. हा चला, म्हणून खेडच्या कुस्ती वैभवात अनेकांनी भर टाकली आणि अनेक कुस्ती आखाड्यांना स्पर्धेला कार्यसम्राट आमदार दिलीप शेठ मोहिते पाटील सातत्यानं उपस्थित प्रेरणा देत असतात. खेड तालुका कुस्तीगीर संघाचे जबाबदारी आहे. असे कार्यसम्राट आमदार पैलवानावरती भरभरून प्रेम, गावोगावची यात्रा जत्रेची आखाड्यांना या हा
हॅलो माणिक जिजाबा गावाडे पाचशे रुपये. चला
शबास. प्रसाद आणि सागर कोल्ह्यामध्ये कडा मुकाबला चालू आहे आणि चिखली मोईला जोडणाराही पूल अण्णांच्या प्रयत्नातून, आमदारांच्या अथक प्रयत्नातून मंजूर झाला. कार्य करायचं, विकासाचं कार्य केलं दमदार, म्हणून दिलीप शेठ मोहिते पाटील पुन्हा एकदा आमदार. कारण आपल्या अखंड तालुक्याचा ध्यास घेतलेले आणि सर्वच कला, क्रीडा, सामाजिक, कृषी, सहकार सर्व क्षेत्रामध्ये सर्व क्षेत्रामध्ये सर्वांना पालकत्वच. चला सिकंदर शेख मैदान में आइए. अमीन बेनिया जम्मू फर्स्ट कॉल मैदान में आइए. या मैदानात दोनों मैदान में आइए. प्रसाद सस्ते बोला.
ह्या चालू कुस्तीत प्रसाद सस्ते यांना विजय दिलेला आहे. चला चालू कुस्तीत प्रसाद सस्तेसाठी एकनाथ करपे एक हजार, नारायण एक हजार, संतोष करपे एक हजार, स्वप्नील गवळे एक हजार, शेखर.